होळी हा सण अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपला आहे. अशातच धुलिवंदनाच्या दिवशी मोठ्या संख्येने ठिकठिकाणी रंगपंचमी हा खेळ खेळला जातो. लहानांसह मोठ्यांमध्ये या खेळाची उत्सुकता आपल्याला पाहायला मिळते. अशातच बाजारपेठेमध्ये विविध प्रकारचे रंगपंचमीचे खेळाचे साहित्य उपलब्ध झाले असून विविध प्रकारच्या रंगांनी आणि वस्तूंनी बाजारपेठा सजल्या आहेत. होळीच्या पार्श्वभूमीवरती बाजारात विविध प्रकारच्या पिचकाऱ्या दाखल झालेल्या आहेत. लहान मोठ्या आकाराच्या पिचकाऱ्या असून त्यामध्ये गन, साधी पिचकारी आणि कार्टून कॅरेक्टर आकारातील टँक पिचकारी यंदा नव्याने पाहायला मिळाली आहे. इलेक्ट्रिक गन यंदा नव्याने बाजारात उपलब्ध आहे. त्यामध्ये देखील विविध प्रकार आहेत. प्रेशर गन, टँक गन, बॅगवाली पिचकारी यांसारखे विविध प्रकार आहेत. तर लहान मुलांसाठी बटनवाली पिचकारी असून त्यामध्ये देखील फिश, घोडा, बटरफ्लाय, बंदूक, बेडूक असे विविध प्रकार आहेत. वेगवेगळ्या स्वरूपातील पिचकारी उपलब्ध असून त्यांची किंमत अगदी वीस रुपयांपासून बाराशे रुपयांपर्यंत आहे. कार्टून कॅरेक्टरमध्ये Spiderman, Motu Patlu, horse, Peppa Pig, Disney character, Mickey Mouse असे कॅरेक्टर पिचकारीमध्ये उपलब्ध आहेत. ठाण्यातील अनुपम सीझनल शॉप येथे होलसेल दरातून पिचकारी विक्री केली जात असून अनेक छोटे ग्राहक या ठिकाणाहून मोठ्या संख्येने होलसेल दराने पिचकाऱ्यांची खरेदी करत आहेत. यंदा इंडियन प्रोडक्शन बाजारात मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे किमतींमध्ये फारशी वाढ झालेली नाहीये, अशी माहिती विक्रेत्यांनी दिली आहे.
आमच्याकडे एकदम बारक्या मुलग्यापासून मोठ्या लोक खेळू शकतात असं सर्व प्रकारचे पिचकाऱ्या अवेलेबल आहेत. त्यामध्ये कार्टून कॅरेक्टर, नवीन इलेक्ट्रिक गन, प्रेशरवाली गन हे सर्व अवेलेबल आहे आपल्या दुकानात. तर हे आमच्याकडे वीस रुपयापासून ते बाराशे रुपयापर्यंत भरपूर प्रकारचे पिचकारी अवेलेबल आहे आणि हे सर्व पिचकाऱ्या आता भारतात निर्मित हो होत असून त्याचे दर हे खूप कमी झालेले आहेत पहिल्यापासून. तर हे पूर्ण हर्बल कलरचा खूप क्रेज झालेला आहे आणि आमच्या दुकानात फक्त हे हर्बल कलर अवेलेबल आहेत.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा लागतो?
या वेळेची होळी पगाराच्या दिवसात असल्यामुळे ग्राहकाचे खूप मांग, डिमांड आहे.